स्वातंत्र्याचा उत्सव आता विवो सोबत होणार खास. इचलकरंजीत पश्चिम महाराष्ट्रातील पहिले Vivo exclusive store direct sales. आता iQOO 00 series आणि टी सिरीज हजर स्टॉकमध्ये फायनान्ससह. फक्त 14 ते 16 ऑगस्ट आणि सहा जबरदस्त ऑफर्स. 0% डाऊन पेमेंट, ₹7,000 पर्यंत कॅशबॅक, विवो एक्सेसरीजवर 40% डिस्काउंट, मोबाईल प्रोटेक्शन प्लॅन, हमखास भेटवस्तू आणि मोबाईल एक्सचेंज ऑफर. जुना द्या, नवीन घेऊन जा. Vivo store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, कोल्हापूर रोड, इचलकरंजी. फोन करा 8796471111वर. Vivo freedom to upgrade. इचलकरंजीत 21 वर्षानंतर श्रावणातील अंगारकी संकष्टी आणि त्यातही पंचगंगा तीरावरच्या श्री पंचगंगा वरद विनायकाच्या महाआरतीचा अद्वितीय सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपूर्ण घाट भक्तिरसात नाहून निघाला. रात्रीची ही भव्य महाआरती ज्येष्ठ न्यायाधीश जे. एल. गांधी, एम. ए. भोसले आणि अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे कोल्हे यांच्या हस्ते पार पडली. दीपमाळांच्या प्रकाशात, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण पंचगंगा घाट दुमदुमून गेला. महाआरतीनंतर निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे आणि वडगाव बाजार समितीचे संचालक सागर मुसळे, उद्योजक धनराज खंडेलवाल यांच्या हस्ते प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रसाद घेण्यासाठी भाविकांची मोठी रांग लागली होती, पण सगळीकडे शिस्तबद्ध आणि आनंदी वातावरण होते. यावेळी माऊली महिला भजनी मंडळाने भजन संध्येचा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टरित्या सादर केला. पारंपरिक भक्ती संगीतात टाळ मृदुंगाचा ठेका आणि भावपूर्ण गायनामुळे भाविक मंत्रमुग्ध झाले. अनेक भाविकांनी भजनात मनोभावे सहभाग घेतला. हजारो भाविकांचा जनसागर, भक्तिभावाने सजलेला पंचगंगा घाट आणि दिवसभर चाललेल्या धार्मिक तसेच सामाजिक उपक्रमांची सांगता ही अंगारकी संकष्टी इचलकरंजीकरांसाठी खरोखरच अविस्मरणीय ठरली. श्रींच्या चरणी भाविकांनी मनोकामना व्यक्त केल्या आणि नवसाला पावणारा गणपती पुढील वर्षीही अशीच कृपा राहो अशी सर्वांनी प्रार्थना केली. या प्रसंगी श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, विष्णुपंत शिंदे, हनुमंतराव वाळवेकर, सुनील भैया तोडकर, पंडित काजवे, प्रशांत चाळके, प्रीतम पोटे, सुनील ताडे, सौरभ वटारे, नागेंद्र पाटील, ओमकार तळेकर, वैभव काळे, सुधीर जाधव, संग्राम स्वामी, विनायक रेडेकर, गजानन स्वामी आदींसह श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, स्वयंसेवक उपस्थित होते.